तर आम्ही हॉटेलपासून एक 20 मिनटं चालत आलो आणि इथे समोर स्फिअर म्हणून एक आहे. हे एंटरटेनमेंट हब आहे बेसिकली. याच्यामध्ये कॉन्सर्ट्स होतात, काही स्क्रीन, एक 16K LED screen आहे मध्ये. आणि वेनिशियन हॉटेल जे आहे त्यांचंच प्रोजेक्ट आहे. पण याचं एंट्री तिकीट खूपच जास्त आहे, ऑलमोस्ट $95 पर पर्सन किंवा काहीतरी आहे. त्यामुळं माझ्या अफाट सॅलरीमध्ये छोटे मोठे खर्च माझ्याकडनं होत नाहीत, म्हणून मी काही जात नाही आता. आता जाऊयात डायरेक्ट आपण वेगास स्ट्रीपला. चला, स्ट्रीपला जाऊया. तिथून आपण काय करू, स्पियर तर काय बाहेरून छान दिसतो, मधनं त्याची फीस पण खूप जास्त आहे आणि एवढा वेळ पण नाही, तर आपण इथनं जाऊयात. आता आपण आलो आहोत the famous Vegas स्ट्रीपवर, treasure island hotel आणि लेफ्ट साईडला ॲक्च्युली व्हेनेशियन आहे. इथे आउटडोअरमध्ये पण गंडोला राईड्स आहेत बाहेर, पण आपण मधल्या बघूयात आधी, नंतर येतो इथे बाहेर. आता आपण जिथे आलो आहे ते त्यांनी व्हेनिस शहर जे आहे ना इटलीमध्ये, त्याची प्रतिकृती केली आहे आणि मध्ये असून सुद्धा बाहेर अंधार आहे, पण इथे पूर्ण आकाश दिवस असल्यासारखं वाटतं. हे बघा. आणि टिपिकली व्हेनिसमध्ये ना पूर्ण जे ट्रान्सपोर्टेशन आहे ना ते असं बोटीमधनं होतं, कॅनल्स आहेत पूर्ण शहरामधनं. तर हे रिसॉर्टची थीम जी आहे ती इटालीची आहे, वेनिशियन रिसॉर्ट. तर त्यांनी इटालीचं व्हेनिस शहराची पूर्ण प्रतिकृती केली. आता आम्ही रिसॉर्टच्या मध्ये आहे ॲक्च्युली, बाहेर अंधार आहे पण इथं पूर्ण उजेड असल्यासारखं वाटतं आणि मध्ये पूर्ण डे लाईटमध्ये हे व्हेनिस शहरामधलं बोटिंग चालू आहे असं वाटतं. तर या गंडोला राईड्स आहेत, याला गंडोला म्हणतात. फक्त हे कॅनल किंवा गंडोलाच नाही केलेलं आहे, तर इथे पूर्ण शॉपिंग मार्केटच असं केलं आहे की वरती तुम्हाला पूर्ण आकाश दिसतं, दिवस वाटतो. आणि या शॉपिंग मार्केटमध्ये बरेचसे रेस्टॉरंट्स आणि काही ब्रँड्सचे आउटलेट्स आहेत. तर ओव्हरऑल चांगलं केलेलं आहे. बघ, इथे पूर्ण नुसतं हे कॅनल नाही आहे, तर त्यांनी शॉपिंग मार्केटच्या वरती सुद्धा स्काय टाकलेलं आहे. तर एकदम मस्त असं शहरामध्ये असल्यासारखं वाटतं. तिकडे जाऊन बघूयात, चल. आपण व्हेनिसमध्ये आलोय, बसा एन्जॉय करा. इटली पण फिरून घेऊयात आणि थोड्या वेळाने न्यूयॉर्क पण फिरूयात. हे बघ, ही गाणं म्हणत येते ना आता, ही नाही दुसरी म्हणतीये.
आता आम्ही कॅनलपासून खाली येतोय कॅसिनो एरियामध्ये. यांना फक्त दाखवण्यासाठी आणलं कसं आहे म्हणून. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी ट्राय करत होतो स्लॉट मशीनवर एका, पण मला काही जमत नव्हतं कसं खेळतात ते. यावेळेस काही करणार नाही मी. हा लॉबी एरिया आहे, एकदम मस्त आहे. हे बघा, ही लॉबी एरिया आहे व्हेनिशियन रिसॉर्टचा. कसला खतरनाक बनवला यांनी, जबरदस्त. इटलीमध्ये की अमेरिकेत समजत नाही. कसं आहे, मस्त बनवलं आहे ना. असं वाटतं इटलीचा राजवाडा आहे की काय हा, है ना, राजवाड्यासारखं केलेलं आहे पूर्ण. चल, हाच एक मेन एरिया होता दाखवायला. आपण परत जाऊयात तसंच. पप्पा काहीतरी कॅसिनो ट्राय करतायत वाटतं, बघूयात काही करताय का. <laughs> मला जमलं नाही ते लास्ट टाइम. चलो, <laughs> तुम्हाला जमलं? Okay, great. इथे यांनी मुव्हिंग वॉकवे पण केला आहे. रोड क्रॉस करण्यासाठी एस्केलेटर असतात, क्रॉसिंग आहे आणि हा मुव्हिंग वॉकवे आहे to cross the road. Actually आता पेरेंट्ससाठी पण मी चिपोटलेच घेतलं, कारण मी सुद्धा बाहेरचं दुसरं काही खाऊ शकत नाही, तर ऑब्व्हियसली ते पण काय दुसरं ट्राय नाही करणार, म्हणून सेफ साईड चिपोटले, एक चिकन एक veg, and this is good enough. वाटलं तर एक अजून घेऊयात. चांगलं आहे का टेस्ट? हो, मेक्सिकन डिश आहे ही, फास्ट फूड. चला, हे बघ, हे समोरचं काय छान दिसतंय.
Welcome to the Foreign Shops at Caesars Palace.
कसं आहे, भारी आहे वाटतंय ना? हां, आता आई पप्पा थोडे बसले आहेत, कारण की वॉक इथं भरपूर आहे वेगास स्ट्रीपला, त्यामुळं मध्ये मध्ये थोडा ब्रेक घेतोय. आणि आता आम्ही आहोत बलाजिओ हॉटेलच्या जवळच. ॲक्च्युली फार दूर नाही आहे, पण वॉकिंग करत बराच वेळ लागतो. हे आहे बलाजिओ हॉटेल. त्याचा फाउंटेन आता ह्या बिल्डिंगच्या पलीकडे आहे. त्या फाउंटेन जवळ जाऊयात, फाउंटेन बघूयात आणि शक्य तेवढं पुढे जाण्याचा ट्राय करूयात, Paris New York hotel cover करण्याचा, आणि मग परत बघूयात. ते फाउंटेन सुरू झाले म्युझिकल बलाजिओ हॉटेलचे.
हे इकडे समोर आयफेल टॉवर आहे, कारण की हे हॉटेल पॅरिस हॉटेल आहे, पॅरिस हॉटेल. इकडे एक कॉस्मोपॉलिटियन हॉटेल आहे. बलाजिओचे फाउंटेन्स माझ्या मागे, बलाजिओचे फाउंटेन्स हे आहेत मागे. तर this is the core of Vegas Strip. हा मेन एरिया आहे लास वेगास स्ट्रीपचा आणि आजकाल हा जास्त फेमस आहे. आणि ओल्ड जे लास वेगास फेमस एरिया होता तो आहे फ्रीमॉन्ट रोड. तर फ्रीमॉन्ट रोड डाऊनटाऊनमध्ये आहे, तिकडे आम्ही जाणार नाही यावेळी, पण लास्ट टाईम मी जेव्हा आलो होतो तेव्हा आम्ही फ्रीमॉन्ट रोडला पण गेलो होतो. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, फ्रीमॉन्टचा सेपरेट व्हिडिओ. इथे रेस्टॉरंट आहे, आयफिल टॉवर रेस्टॉरंट. चल. तर मित्रांनो, आता स्ट्रीपवर आम्ही बराच वेळापासून फिरतोय. वेनिशियन हॉटेल बघितलं, बलाजिओचा फाउंटेन बघितला. आता एकंदरीत ऑलमोस्ट सेमच आहे, त्यामुळं आता इथून परत जाऊयात, कारण वॉकिंग जायचं आहे आणि उबेर इथं मिळायला पण फार प्रॉब्लेम आहे. त्यामुळं मी वॉकिंग जाऊयात रूमवर परत आणि उद्या सकाळी जाऊयात रेड रॉक कॅनियनला. चलो. हाय फ्रेंड्स, तर आम्ही आज सकाळी आपल्या टस्कनी हॉटेलमधून निघालो आणि अरवाईनला जायच्या आधी पहिले आम्ही आलो सिनिक ड्राईव्हला. इथे लास वेगासच्या जवळच एक 20 एक मैलवर एक सिनिक ड्राईव्ह आहे, रेड रॉक कॅनियन हा कॉन्झर्वेशन एरिया आहे. तर तिथे 13 मैलची सिनिक ड्राईव्ह आहे आणि वेगवेगळ्या स्पॉट्सवर थांबून आपल्याला शूट करता येईल. रेड रॉक्स आहे तिथे आणि खूपच सिनिक व्ह्यूज आहेत. तर पहिला जो स्पॉट आहे तिथं आम्ही थांबलो आहे ते आहे कॅलिको हिल्स. आणि इथे मॅपवर पूर्ण दिलेलं आहे की तुम्हाला जर ही ट्रेल करायची असेल तर तुम्हाला सोबत काय काय लागेल. जर समजा इथे ही ट्रेल करायची आहे तर आधी water, food, hat, sunscreen, hiking shoes आणि असं पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. डिस्टन्स किती आहे, 3 मैलची ट्रेल आहे ही, म्हणजेच 4.82 किलोमीटर.
तर ही ट्रेल इथून चालू होते. हीट वॉर्निंग पण आहे. 90 फॅरेनाईटच्या नंतर जर टेम्परेचर असेल तर इथे दिलेलं आहे बघा, hiking not recommended when temperature is 19 Fahrenheit or above. तर आता काल तर 98 होतं, सहजच जाईल हे. तर इथे कोणी जास्त हायकिंग करताना दिसणार नाही, पण काही लोक दिसतात इथे वरती. पण आम्ही तर काही जाणार नाही आहे, इथूनच बघूयात. रेड रॉक्स येते आणि सीनरी चांगलीच असणार आहे सगळीकडे. काही स्पॉट्सवर थांबून बघूयात आणि मग पुढे जाऊयात. तर आई इथे या सिनिक ड्राईव्हवर ना असं लूप आहे, पूर्ण फिरून यायचं आणि मध्ये मध्ये असे स्पॉट्स आहेत. पण या स्पॉटवर काय आहे की आता ह्या स्पॉटवर थांबलो ना, कॅलिको हिल्स म्हणून आहे, तर इथं ही ट्रेल करता येईल आपल्याला पूर्ण जाऊन. अशी इकडे जाऊन ट्रेल करायची, कुठेतरी जाईल, तिथे लोक गेलेत ना. पण 90 डिग्री फॅरेनाईटच्या वरती टेम्परेचर आहे, त्यामुळं ॲडवायझेबल नाही आहे. एक पॉईंट आम्ही सोडून दिला आणि नेक्स्ट पॉईंटला आलो. ओव्हरलुक आहे हे. तर मित्रांनो, आता सिनिक ड्राईव्ह जे आहे ते लूप आहे हे रेड रॉक कॅनियनमध्ये. आणि पहिला पॉईंट आपण कवर केला आणि नंतर एक पॉईंट आम्ही मधला सोडला आणि ह्या ओव्हरलुक पॉईंटला आलो आहे. हा पण खूपच मस्त पॉईंट आहे. मागे बघा कसले जबरदस्त इथे सीन्स आहेत. पूर्ण हे ओल्ड अँशियंट रेड रॉक्स आहे इथे. आता आलो आहे आम्ही आईस बॉक्स कॅनियन या पॉईंटला. इथे पण एक मोठी ट्रेल दिसते ॲक्च्युली. तर scenic drive बघितल्यानंतर 9 वाजता आम्ही वेगासच्या जवळून किंवा त्या रेड रॉक कॅनियनमधनं निघालो आणि आता बार्स्टो स्टेशनला आलेलो आहे, जिथं जाताना सुद्धा आम्ही इथे ब्रेक घेतला होता, येताना सुद्धा इथे ब्रेक घेतला. 2.25 तास लागले इथे यायला. इथे आता सबवेमध्ये थोडा ब्रेकफास्ट केल्यानंतर आता निघूया अरवाईनला. हा लास वेगासचा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.